श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अद्भुत कथा सांगणार आहे. ही कथा फक्त कथा नाही, तर जीवनाला मार्गदर्शन करणारा दिव्य उपदेश आहे. आई लक्ष्मी स्वतः एका स्त्रीला प्रकट होऊन सांगतात की घरातल्या या 5 वस्तू कधीही इतरांना देऊ नयेत, नाहीतर मी त्याच्या घराचा त्याग करते. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला फक्त व्रत, नियम नाही, तर एक गंभीर सत्य उमगेल. सद्गुणी जीवन जगतानाही जर काही गोष्टींमध्ये अज्ञान राहिलं तर सुखसमृद्धी हातातून निसटते. म्हणून ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायचं आहे की मध्य देशाच्या त्या प्राचीन नगरीत जिथे सुकन्या नावाची स्त्री आपल्या कुटुंबासह राहत होती, तिने जीवनभर सद्गुणीपणा, भक्ती आणि दानधर्म यांना प्राधान्य दिलं होतं. तिच्या घराच्या अंगणातून निघणारी सुवासिक रांगोळी, तुळशीसाठी पाणी अर्पण करण्याची नियमित तयारी आणि पवित्रतेने भरलेली तिची दैनंदिन जीवनशैली सगळीकडे लक्ष्मीचं वास स्थान निर्माण करत होती. आज आपण पाहणार आहोत की या निर्मळ, दयाळू आणि सद्गुणी स्त्रीच्या जीवनात साध्या गोष्टींमुळे कसं एक अप्रत्यक्ष संकट निर्माण होतं आणि लक्ष्मी मातेचा संदेश कसा तिच्या दारी प्रकट होतो. चला तर मग तिच्या या पवित्र प्रवासाची कथा सुरू करूया. पूर्वकाळात मध्य देशातील एका सुंदर नगरीत सुकन्या नावाची स्त्री राहत होती. ती आपल्या पती संजय आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. सुकन्या पतिव्रता, सद्गुणी, विनम्र आणि अतिशय दयाळू स्त्री होती. तिचं आयुष्य म्हणजे पतिसेवाच धर्म, भक्तीचं व्रत आणि दानधर्माची तयारी. दररोज ती पहाटे उठी, घराचं अंगण स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढे. त्यानंतर स्नान करून तुळशीला पाणी अर्पण करी आणि देवी देवतांचा पूजन करी. तिच्या मधुर वाणीमुळे, तिच्या दानशूर स्वभावामुळे आणि तिच्या पवित्र जीवनामुळे संपूर्ण नगरीतील लोक तिला साक्षात लक्ष्मीचं रूप मानत असत. तिच्या दारी आलेला एकही याचक रिकामा परत जात नसे. भुकेलेल्याला ती प्रेमाने अन्न खाऊ घाली, गरीबाला वस्त्र देई आणि कोणाला काही लागलं तर निसंकोचपणे मदत करी. मित्रांनो, लोक म्हणत ही स्त्री म्हणजे साक्षात अन्नपूर्णा. तिच्या रूपानं लक्ष्मीचं अवतरण झालं आहे. परंतु कधी कधी अतिदानशीलता आणि अज्ञान हे मिळून संकटाचं कारण ठरतं आणि अगदी हेच घडलं सुकन्याच्या जीवनात. मित्रांनो, सुकन्या म्हणजे दयाळूपणाची मूर्तिमंत रूप.
तिचं मन म्हणजे इतकं निर्मळ होतं की शेजारणींनी काही मागितलं तर लगेच द्यावं असं तिला वाटे. पण लक्षात ठेवा, दयाळूपणामध्ये विवेक नसला तर तेच संकट घडवतं आणि हाच प्रसंग सुकन्याच्या आयुष्यात उभा राहिला. एके दिवशी सकाळी तिची एक शेजारीण तिच्या दारी आली. सुकन्यानं हसतमुखानं स्वागत केलं आणि म्हणाली, या बहिणी या, माझ्या घरात तुमचं स्वागत आहे. आज का आला आहात तुम्ही? शेजारीण म्हणाली, बहिणी, माझ्या घरी पाहुणे आले आहेत. मला रोटी बनवायची आहे, पण माझ्याकडे पोलीपाट आणि तवा नाहीये. थोडा वेळ तुझा देतेस का? काम झाल्यावर लगेच परत करते. सुकन्या दयाळू स्वभावानं म्हणाली, अगं बहिणी, यात काय मोठं, घेऊन जा, वापरून झालं की परत कर. ती लगेच स्वयंपाकघरात गेली आणि स्वयंपाकघरातून पोलीपाट आणि तवा आणून शेजारणीच्या हातात दिलं. शेजारीण आनंदात म्हणाली, तू खूप मोठं उपकार केलंस. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, पोलीपाट आणि तवा या केवळ भांडी नाहीत. यातूनच भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण केला जातो. त्यावरूनच पहिली रोटी गाईला दिली जाते. म्हणून या वस्तू अत्यंत पवित्र मानल्या जातात आणि त्या कधीही घराबाहेर देऊ नयेत. पण अज्ञानामुळे सुकन्येने पहिली मोठी चूक केली. काही दिवसांनी दुसरी शेजारीण आली. तिचंही सुकन्यानं हसतमुखानं स्वागत केलं. या बहिणी, काय काम आहे? शेजारीण थोडी लाजत म्हणाली, माझ्या घरी खूप घाण झाली आहे. माझ्याकडे झाडूच नाहीये. थोडा वेळ तुझा झाडू देशील का? घर साफ करून मी लगेच परत करते. सुकन्या लगेच आत गेली आणि म्हणाली, घे बहिणी, हाच झाडू वापर. यात काय इतका मोठा विचार करतेस? मित्रांनो, इथे दुसरी गंभीर चूक झाली. कारण झाडू म्हणजे केवळ घर साफ करण्याची वस्तू नाही, तर स्वच्छता आणि लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी वास करते. झाडू कधीही इतरांना देऊ नये, त्यावर परक्या नजरेचा स्पर्शही होऊ नये असं शास्त्र सांगतं. पण सुकन्येनं दयाळू पोटीने आपला झाडू बाहेर दिला. पुढे एक संध्याकाळी तिची शेजारीण आली. ती चिंतेत होती. म्हणाली, बहिणी, उद्या माझ्या मुलीला पाहण्यासाठी मुलाच्या घरचे येणार आहेत. माझ्या मुलीकडे घालायला दागिने नाहीत, चांगले कपडेही नाहीत. थोडा वेळ तुझे दागिने आणि साडी देशील का?
पाहुणे निघून गेले की मी परत करेन. सुकन्या प्रेमाने म्हणाली, अगं बहिणी, ही तर छोटीशी गोष्ट आहे. तुझी मुलगी माझ्या मुलीसारखीच. घे या साड्या आणि हे दागिने, तिला घाल, ती राजकन्या दिसेल. मित्रांनो, इथे सुकन्यानं तिसरी मोठी चूक केली, कारण आभूषण म्हणजे लक्ष्मीचा वास. स्त्रीचे 16 शृंगार पूर्ण करण्यासाठी दागिने अनिवार्य मानले जातात. स्त्रीने आपले दागिने इतर स्त्रीला कधीही देऊ नयेत असं धर्मशास्त्र सांगतं, पण सुकन्यानं हेही दिलं. मग रात्र होत आली. इतक्यात आणखीन एक शेजारीन दारी आली. ती रडत होती आणि म्हणाली, बहिणी, माझं मूल रडतंय, त्याला दूध द्यायला थेंबभरही दूध नाहीये माझ्याकडे. तुझ्याकडे असेल तर थोडं दूध देशील का? सुकन्या करुणेनं म्हणाली, थांब, आत जाते आणि लगेच देते. ती रसोई घरात गेली आणि भांड्यात दूध काढून शेजारणीला दिलं. मित्रांनो, दूध देणं पुण्याचं असतं, पण संध्याकाळनंतर दूध दान करणं हे शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. कारण पांढऱ्या वस्तू जसं की दूध, दही, भात या गोष्टी सायंकाळी दान केल्या तर घरात अशुभ काळ येतो आणि सुकन्यानं हाच नियम मोडला. या साऱ्या घटनानंतर सुकन्या समाधानी होती की मी माझ्या शेजाऱ्यांना मदत केली, पण तिला कल्पनाही नव्हती की या निरागस दयाळूपणाच्या चुकांमुळे लक्ष्मी तिचं घर सोडून जाणार आहे. त्या रात्री तिच्या घरामध्ये अचानक एक शांत पण गंभीर भावना पसरली. घरातील दिवे मंद झाले आणि अंगणातील रांगोळीचे रंग कमी दिसू लागले. सुकन्याला समजलं की काहीतरी चुकीचं घडलं आहे. तिला एक दिव्य आवाजाची अनुभूती झाली. माता लक्ष्मी स्वतः प्रकट झाल्या होत्या. लक्ष्मी मातेचा स्वर गंभीर होता. महालक्ष्मी माता म्हणाल्या, सुकन्या, तुझ्या निर्मळ हृदयाची मी कदर करते, पण तुला हे माहीत नाहीये का की तू जे हे दान केलंयस त्या वस्तूंमध्ये माझं वासस्थान आहे. दागिने, झाडू, अन्नधान्य आणि पतीच्या गुप्त ठेवी आणि स्वयंपाकघरातील साधनं ही सर्व माझ्या घरातील ऊर्जेची सूत्रे आहेत. तू त्यांना दुसऱ्यांना दिलंस म्हणून मी तात्पुरते घर सोडते. सुकन्याला धक्का बसला. तिने आपल्या अज्ञानामुळे घराची समृद्धी हरवली याची जाणीव झाली. तिने मनपूर्वक प्रार्थना केली. डोळे भरून आले. माता, माझ्या अज्ञानामुळे मी आपली कृपा हरवली. मी आता काळजी घेईन आणि मी माझ्या घरातील प्रत्येक वस्तू शुद्धतेने जपेन, त्यांना पवित्र मर्यादेत ठेवेन आणि घरात सर्व सुख, आरोग्य आणि समृद्धी टिकवेन. सुकन्याच्या मनातून खरी निष्ठा आणि सावधगिरी निघाली. ती आपल्या कुटुंबासाठी एक नवीन नियम बनवू लागली. घरातील सर्व पवित्र वस्तू जपणे अन्न सकाळी दान करणे, झाडू आणि स्वयंपाकघरातील साधनं फक्त घरात वापरणे आणि पतीच्या गुप्त ठेवी सुरक्षित ठेवणे. त्या दिवशी लक्ष्मी मातेने पुन्हा सुकन्याच्या घराला वास दिला. अंगणात रांगोळी रंगून उजळली, घरात सुवास आणि प्रकाश भरला आणि घरभर आनंद, शांती आणि समृद्धीने भरून गेलं. सुकन्या आता केवळ दयाळू नव्हती, तर विवेकशील आणि सावध गृहिणी बनली होती, ज्यामुळे लक्ष्मी मातेचा वास कायम राहिला. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते की सद्गुण, दान आणि मदत या महत्त्वाच्या आहेत, पण त्यात विवेक आणि नियम नसतील तर त्या आपल्यासाठी संकट निर्माण करतात. जपून ठेवलेले पवित्र नियम घरात सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धी निर्माण करतात आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्या घरात राहते. लक्ष्मी माता पुढे सांगतात, गृहलक्ष्मीने आपल्या घरातील काही वस्तू इतरांना द्यायच्या नसतात, कारण त्या वस्तूंमध्ये घराची संपत्ती, आरोग्य आणि ऊर्जेचा गूढ संबंध दडलेला असतो. लक्ष्मी माता पुढे म्हणतात, स्त्रीने कधीही संध्याकाळनंतर आपल्या घरातील शिजवलेले अन्न इतरांना द्यायला नको, कारण सूर्यास्तानंतर दिलेलं अन्न दारिद्र्याला निमंत्रण देतं. अन्न हे घराचं लक्ष्मी स्वरूप असतं. ते जर नियम पाळून वाटलं नाही तर घरात भांडण, आजारपण आणि पैशाची कमी जाणवते. दिवसाच्या वेळी केलेलं दानपुण्य वाढवतं, पण रात्री दिलेलं अन्न दारिद्र्य आणि अशांती आणतं. म्हणून प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवावं की संध्याकाळनंतर कोणी मागायला आलं तर त्याला पाणी, फळ किंवा कोरडं धान्य द्यावं, पण शिजवलेलं जेवण, भात, पोळी किंवा भाज्या द्यायच्या नाहीत. माता लक्ष्मी म्हणतात, ज्या स्त्रिया या नियमाचं पालन करतात त्यांच्या घरात कधीही धान्य कमी पडत नाही. नेहमी अन्नपूर्णा देवीचा वास त्यांच्या घरात राहतो. मित्रांनो, कथा जसजशी पुढे सरकते तसतसं आपल्याला जाणवतं की घरातील छोट्यातल्या छोटी गोष्टही आपलं भाग्य घडवू आणि बिघडवू शकते. लक्ष्मी मातेनं सांगितलेली पाचवी आणि अंतिम गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरातील साधने, भांडी, उपकरणं. लक्ष्मी मातेनं सांगितलं, गृहिणीच्या स्वयंपाकघरातील साधन ही केवळ भांडी नसतात, तर घराचं भाग्य आणि आरोग्य यांचं मूळ असतात. जर एखादी स्त्री आपली वापरातील स्वयंपाकघरातील साधने दुसऱ्याला देते तर त्या घराची समृद्धी निघून जाते. या साधनांमध्ये अन्न शिजतं, ऊर्जा तयार होते आणि संपूर्ण कुटुंबाचं पोट भरतं. म्हणून हे साधन म्हणजे लक्ष्मीचं स्वरूपच आहे. त्यांना घराच्या मर्यादेत ठेवणं आवश्यक आहे.
ज्या स्त्रिया आपली भांडी वा स्वयंपाकघरामधील वापरलेली उपकरणं वारंवार इतरांना देतात त्यांच्या घरातून अन्नाची चव हरवते, पैशाचं आकर्षण कमी होतं आणि घरात आरोग्य व शांती टिकत नाही. लक्ष्मी माता म्हणतात, स्त्रिया हे घराचं मूलभूत केंद्र असतात. त्या जर सावध राहिल्या तर घरात दारिद्र्य येणार नाही. या पाच गोष्टी: दागिने, झाडू, सूर्यास्तानंतर अन्नधान्य, पतीच्या गुप्त ठेवी आणि स्वयंपाकघरातील साधने या जर दुसऱ्यांना दिल्या नाही तर त्या घरात लक्ष्मीचं वासस्थान हा कायम राहतो. मित्रांनो, लक्ष्मी मातेचे हे उपदेश म्हणजे केवळ नियम नाहीत, तर जीवनाचा दिव्य संहिता आहे. घरातल्या काही गोष्टी, काही वस्तू या भौतिक नसून आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र असतात. दागिने हे केवळ अलंकार नसून कुटुंबाच्या भाग्यरेषांवर कोरलेलं ऐश्वर आहे. झाडू हा साधा काडीचा गठ्ठा नसून तो दारिद्र्य झटकून टाकणारा आणि सुख समृद्धी खेचून आणणारा मंत्र आहे. अन्न हे फक्त धान्य नाही तर अन्नपूर्णेचा आशीर्वाद आहे. घराच्या कणाकणात वास करणारा जीवनरस आहे. पतीच्या गुप्त ठेवी या धनसंचयाचं गुपित नसून कुटुंबाच्या भवितव्याला बळ देणारं देवदत्त कवच आहेत. आणि स्वयंपाकघरातील साधने ही तर संपूर्ण घरासाठी आरोग्य, ऊर्जा आणि जीवनरस शिजवणारी लक्ष्मीचं स्वरूप आहे. म्हणूनच ज्या स्त्रिया या गोष्टींचं रक्षण करतात त्या आपल्या घराला केवळ धननिधी नव्हे तर पुण्य, शांती आणि दिव्य ऐश्वर्याने परिपूर्ण करतात. लक्ष्मीचा वास केवळ सोन्या चांदीत नसतो तर तो विवेकात, शुद्धतेत आणि पवित्र मर्यादा पाळण्यात असतो. जिथे हे नियम पाळले जातात तिथे घर हे केवळ वास्तू राहत नाही तर ते लक्ष्मी मातेचं नित्य वासस्थान होतं. मित्रांनो, या पवित्र कथेतून आपल्याला एक साधा पण अमूल्य संदेश मिळतो. घरातील काही गोष्टी फक्त स्वतःच्या काळजीत ठेवाव्या, कारण त्या आपल्या घराचं भाग्य, सुख आणि समृद्धी जपतात. लक्ष्मी मातेच्या सांगण्याप्रमाणे जपलेल्या या वस्तू घरात प्रेम, आशीर्वाद आणि ऐश्वर्याची नांदी घालतात. लक्षात ठेवा ही पाच दिव्य सूत्रे. दागिने घराच्या ऐश्वर्याचं प्रतीक म्हणून जपून ठेवा. झाडू स्वच्छतेचा आणि समृद्धीचा मंत्र आहे. त्याला पायाने कधीही स्पर्श करू नका. परके कधीही वापरू नका. सूर्यास्तानंतर अन्नधान्य घराच्या शांतीचे आणि संपत्तीचे आधारस्तंभ आहे. संध्याकाळी बाहेर देऊ नका.